हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळच्या 10 वाजल्यात. तुकाबा शिवरी घेऊन चाललाय खाली. आणि आज सकाळ सकाळी मॅटर झाला, गॅसची टाकी संपली होती. गावात गेलो, गॅसची टाकी घेऊन आलो आणि मग म्हणलं व्हिडिओ काढावा आता, कारण की घरचं काम महत्त्वाचं आहे. आज निवात बोना असते देवीला आणि आज नेम मोक्यालाच संपला गॅस, त्यामुळे राडा झाला जरा. हो, बाकीचं नाही काय. ऊन भरपूर लागतंय. काल शितोडा झालाय मस्तपैकी. आणि अण्णा ते बसले ते तिकडं. आकाचं चाललंय स्वयंपाकाचं नियोजन वाटतंय. मम्मी बी करते निवत. मला जायचं गावात थोड्या वेळ देवीच्या माळा निवत ठेवायला. ओके मध्ये काय अडचण नाही मित्रांनो. अशा प्रकारे आहे सकाळ सकाळ झाले वातावरण. आणि आज काय रानातलं तर काय काल म्हणलं तसं तुम्हाला काय नियोजन होईन म्हणून आज वाटत नाही, कारण काल शितोडा झाला. म्हणलं वाटलं आज काकरे हाणावं, पण काय मला तर तुरीचं टेन्शन आलेलं आहे. कारण का माहिती का, ती पाणी कसं द्यायचं परत, मधलं सगळ्या मधले बाजू जुळून आल्यात. ट्रॅक्टर घालावं तर ट्रॅक्टरने शेंड तुटते ना, आता फुलं लागल्यात. करावं तर करावं काय, हे मेन मुद्दा आहे. आता नवीन पिढी तर सगळ्यांपुढे एक मुद्दा आहे, करायचं तर काय आयुष्यात, ह्यो मेन मुद्दा आहे. आणि हे कुठनं आलंय ज्ञान? किधर घूम रहे?
तुम्हारे खेत में. म्हणलं कांद्याचं कशी हाल हवाल बघून यावं.
पाणी पाणी.
पाणी आटलं? बघून ये की आटलं पाणी.
आटलं वय. गुडेला का तू 5-6 दिवस झाला आली, काय दिसना काय होयना.
बाहेर निघासारखं वातावरणच नाही.
ए चेपे जावा. ए सणाचं नाही म्हण नसतं चेपे. चे नाही म्हणायचं नसतं, जावा. गुडे तुला परत साखर उडवाय भेटेन का?
मटण असतं तर लगेच गेले असते. चहाला
नाही आवडत गुडीला. गुड्डी मच्छीला आवडते. हो, गुड्डी आलती, गुड्डीवर गप्पा हाणल्या खणीवर. <laughs> गुड्डी लय बोलती का आज. हा नाही, गप्पाडीच आहे आधीपासून का हो? आ
माणसांपेक्षा गवतात मोठी झाल्यात, माणसांनी कशी बाहेर निघायचं?
गवतात ना रांगत.
रांगत निघायचं रांगत.
वारून निघायचं, बाहेरून चालतंय.
हा.
गावात वारून निघायचं.
हम्म.
ऊसात निघल्याने.
रोज गवत वाटलं का अण्णा?
शरीर कुठे ती?
गुरेतला कोणाच ते.
कोणाची गुरं?
कोणाची काय माहित बा, काय गाडी दिसते इथे. भोंगाची असते ना कोणाची तरी. ते काय दोन आहेत.
काळ्या खान का माझं?
दोन तीन आहेत वाटतं. म्हैस बी आहे, तीन गुर आहेत.
माझं का?
हा, बहुतेक ताजीच असते. वहिनी, झाला का स्वयंपाक? वहिनी, झाला का स्वयंपाक? अहो, आमचं तर सकाळ सकाळ गॅसनी उडाण आणलं माहिती का? भरून आणला म्हणे जाऊन. जाताना गेलो जालनाच्या गाडीवर, येताना दत्तो आणा दाव्याला आणलं सोडवायला. अनभावाला अनभाव देवीच्या माळा जायचा होता. मग त्यांनी मी त्याला केलता फोन, ती म्हणला मला देवीच्या माळा जायचंय. मग मी म्हणलं ती दादाला यायचं होतं रानात, त्याला मका फवाराय बघायला, फवारा येईन का नाही. मग ती म्हणला चल यायचं असलं तर. मग आलं त्यावर. पण टाकी इथं परत निवदाचा विस्कुळा झालता, म्हणलं निवाद होते ना पटकुनी.
अहो, मला बी काळजी पडलेली. त्या महिने जास्त जास्त संपलेला.
हा हा.
मोक्यात कामाला म्हणलं काय, पण आता त्या दिवशी संपला.
अ- अहो इतक्या लवकर नव्हता बरं का गॅस संपत. मग त्या दिवशी ते गणपतीचं आपण नाव केलं थोडस त्याला.
हा, त्यांनी संपला.
हा, त्यामुळे लवकर 2-4 दिवस संपला आणि मोक्याला संपला मोका.
इतक्या लवकर दवा हाणली का?
हो म्हण, दगा म्हणजे काय.
मग दिला का नाही निवादन ते?
कुठलं निवादन ते अजून करते मग मी अजून जायचंय मला गावात.
नाही दिला आणि
अहो ते आता शिक मी टाकी घेऊन आलोय, 10-15 मिनिटं झालं. अर्धा तास मोडला नाही तर मागाशीच निवास झाला असता.
निवाद लावल्याशिवाय तरी नसते उचलायची.
काय माहित भाऊ कसं असतं, मला बी नाही माहिती त्यातलं.
कसं गावातलं निवाद दाखवायचं आधी मग.
काय माहित आपल्याला नाही गाड्या काय माहिती त्यातलं. त्या ताईला आणि त्यांनाच विचारावं लागेल, आकाला आणि त्यांनाच. आपण तरी काय सांगू शकतो त्यात, माहितीच नाही तर. ते निवदा पाण्याचं कसं असतं काय माहित. आज आज आणि पावसात सायकल लावून लावून गंज लागलाय हो खाला नटाला वरून.
गंज लागला ना.
मग काय, पोरग सोनात लावतोय सायकल आणि काय.
आज आदेश आहे.
आलता तवा माझा दिवस चालू होतो.
कुठं?
ह्यांचा कुठून आणायला आलता तवा?
इतक्या लवकर?
हा, डाळ शिजून.
तेव्हा आमची डाळ शिजत होती.
भजे कुरडई.
आमची आमची डाळ शिजत होती आणि आम्ही पहून आलो आणि थोडं मला वाटतंय चहा पेलं आणि ताई म्हणले आता भजन ते करायचं तवर तर बुम. ताईला म्हणलं गॅस, ताईला म्हणतोय मी गॅस काय इतकं कमी चलतोय, कमी चलतोय. हो, वाडी तिथं वाडा ना.
बक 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 बंद पडला.
हा, लगेच त्याला काय लागतंय बंद पडाय.
त्या दिवशी माझा झाला ट्रॅक्टर झाला आणि भाजी टाकली बटाट्याची शिजायला, बटाट्याची भाजी शिजली, आता म्हणलं बंद करा तर बक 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 केलं, बक झालं बंद.
हा. अहो पण ती गावात भेटतंय ते तरी बरं आहे की नाही भेटलेलं लय अवघड आहे.
मग हाय का मायाला?
करमाळ्याला बी परत करमाळ्यात बी भेटतं बरं का करमाळ्यात, पण जायचं आणि यायचं आणि हेलपाटत आहेत की कुठं ना.
म्हणत इथं असं.
मनोजने केलंय ते भारी झालंय म्हण. टाक्याचं लय टाक्या ठेवतोय, 10-15 टाक्या शिल्लक असतात त्या सारखे.
काल मावशी म्हणले आमचं डबल टाका द्यायला गेले कुठं का भरून आणलं.
होय. अहो पण ते डबल टाकी पण ती भारी की उलट आपल्या गावाला भारी झालंय ती.
टाकी नाही डबल.
हा.
आता आपल्याला महिन्यात किती गॅस येते?
25 दिवसाला गॅस असतो.
मग ती गॅस ती त्यांना दिल्या तर वापरायला.
होय.
हा.
त्यांना होय.
हा.
हम्म हम्म. हा हा.
टाकी नाही डबल आणि
हा हा.
ते आपल्या ह्याच्यावर कोणी आणणार आहे आता दुसऱ्या ह्याच्यावर टाकी.
हम्म. हाणतोय वहिनी बरं गप्पा गुड्डी पर हाणल्या काही नग म्हणलं, मी कट केला व्हिडिओ. मग गुडीला त्यांना कॅन्सल केलं. मग गुडीन ती गेल्या, मी चालू केला. असा आहे मित्रांनो विषय. पाण्याचा आवाज येतोय मला इथं. नाही तिकडं वाड्यातलं पाणी वाजतंय आणि म्हणतोय पाण्याचा आवाज नाही येत. असा विषय आहे मित्रांनो. अनुभव आला आता गावात नाही, मला वाटतं त्याच्या गाडीचा आवाज येतोय. येईनच ती आता पोचनच घरी जस्ट नावमध्ये. आणि काय नाही मित्रांनो, असं सकाळ सकाळ गप्पा छप्पा चालू इथं. आणि काय नाही विषय, मस्तपैकी चालू आहे.
खिळा निघा नाही इथलं, जाऊन द्या, मरून दे. काय नाही विषय, येऊच विषय. आणि आज देवाचाच विषय थोडाफार, बाकीच तर नाही काय. आणि मित्रांनो, सविस्तरमध्ये एवढंच आजच्या भागात. आणि सायंकाळच्या भागात आज काय दिवसभरात घडलं, काय अजून झालं नाही अजून, तर मग सांगन तुम्हाला मी. काय तुम्ही आपलीच माणसं आहेत, त्यात काय वांदाच नाही. त्यामुळं विषय खोल करून टाकू. आणि हो का असं ढग निघाल्या ते काय सांगता येत नाही, पाऊस बी होऊ शकतो, काय बी होऊ शकतं, कधी बी काय बी होऊ शकतं, त्यामुळं काय अडचण नाही. आणि सविस्तररित्या झाला व्हिडिओ बी आता 10 मिनिटाचाच काढतो मी, लई नाही पसारा करीत. आणि चला भेटू सायंकाळच्या भागात. चला बाय बाय एंड.